राम राम मंडळी, आजचा विषय पण हळकुंटुम आहे, कारण आज आहे आमच्या लाडक्या बहिणीचा बड्डे. तर म्हटलं केक आणून सरप्राईज देऊया की. तर चेतक घेऊन आम्ही गेलो केक आणायला. गाडी पार्क केली, आता म्हटलं केक घ्यायला जाऊया. तर केक घ्यायला आम्ही केकीजमध्ये गेलो. केकीचं पहिल्यांदाच ट्राय करत होतं. बघितलं तर एकसो एक व्हरायटी होती. व्हरायटी चांगल्या होत्या, क्वालिटी पण चांगली होती. काकांना म्हटलं चॉकलेटचाच फ्लेवर द्या. तर घरी आलो होतो, पण बघितलं तर पब्लिक आधीच येऊन बसलं होतं. TV बघायला आले आहेत की बड्डे करायला आले होते, काहीच कळलं नाही यांचं. सगळ्यांनी आपापली रिॲक्शन दिल्यात. आता म्हटलं जरा बड्डे गर्लची जरा रिॲक्शन घेऊया. तर बड्डे गर्ल काय रिॲक्शन द्यायला तयार होईना. त्याला वाटलं आता जेवण करायला नाही तर भांडी घासायला तरी आपल्याला लावत्यात वाटते, त्यामुळे काय रिॲक्शन देईना. तिला म्हटलं आज सगळं जेवण आम्ही करणार, हास तरी. तेव्हा कुठं हास स्माईल दिली सगळ्यांनी. मग एक एक मस्त फोटो बिटो काढलाय, फॅमिली फोटो घेतला. आता बड्डे झाला तर म्हणलं आता Kolhapuri chicken party झालीच पाहिजे. तर आता आम्ही गेलो आमच्या किचनमध्ये. तर किचनमध्ये आचार्य आधीच कामाला लागलं होतं. कोल्हापुरी चिकन खायचं तर मग शरद पाटलांच्या हातचंच. शरद पाटील एकदम चिकन करण्यात माहीर. आता म्हणलं रस्सा कसला केला, रस्सा बघून तोंडाला पाणी सुटलं. कोल्हापुरी रस्स्याची मजाच काय वेगळी असते, नुसतं वडकी वड बुका. आधीच कधी वडतोय असं झालं आहे चिकन. तो पण संदीप पाटील उठलं तर झाडू घेतला आणि लोटाय चालू केले. कधी नाही ते लोटाय चालू केले, कधी नाही ते हातात झाडू घेऊन लोटा लागले. त्याला म्हटलं बाबा तुझं आवर लवकर, इथं चिकन आले. चिकन आणि रस्सा बघून सगळी झाली हरकून टूम. कधी खातोय कधी वाढतोय असं झाले. जगाच्या पाठीवर कोल्हापूरकर कुठं पण जाऊ दे, चिकन आणि मटण म्हणलं की उड्या पडल्याच म्हणून समजा. आमचे फॅमिली मेंबर पण कधी न मिळाल्यासारखे चिकनवर तुटून पडल्यात नुसती. त्यात बहीण म्हणली लाडक्या बहीण योजनेतलं तुला मी पैसे देईन, तर तो म्हटलं जरा एक घास भरूया तिला.